आपली भारतीय संस्कृती विद्यार्थ्यांना समजावी, आपल्या धार्मिक सणांचे महत्त्व कळावे या उद्देशाने यंदाच्या श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने Chikhaldara तालुक्यातील काटकुंभ शिवा गुरुकुल कॉन्व्हेंट स्कूलमध्ये जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या शिवा गुरुकुल कॉन्व्हेंट स्कूलमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांना पारंपरिक वेशभूषा करीत याचवेळी येथील शिक्षक शिक्षिका यांनी चिमुकल्या विद्यार्थ्यांना गोपाळकाला व या उत्सवाबद्दल माहिती सांगितली. शिवा गुरुकुल कॉन्व्हेंट स्कूलमध्ये बुधवारी सहा सप्टेंबर रोजी गोकुळाष्टमी साजरी करण्यात आली. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण राधेची वेशभूषा धारण केली होती. भगवान श्रीकृष्ण खोडकर व नटखट होते, परंतु प्रेमळ स्वभावाचे होते. त्यांच्या याच बाललीलांचे प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण व राधाची वेशभूषा परिधान करीत जन्माष्टमी उत्सवाचा आनंद लुटला. काटकुंभच्या शिवा गुरुकुल कॉन्व्हेंट स्कूलमध्ये सर्वच चिमुकल्या विद्यार्थ्यांनी राधाकृष्णांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या. बाळ गोपाळांनी श्रीकृष्णाच्या गाण्यावर नृत्यही केले. ही गोकुळाष्टमी उत्साहात पार पाडण्यासाठी शिक्षक शिक्षिका व पालकवर्ग प्रयत्नशील होते. शिवा गुरुकुल कॉन्व्हेंट स्कूलमध्ये सणांच्या माध्यमातून असे सुंदर कार्यक्रम हाती घेऊन लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांसमोर आनंदाने जन्माष्टमी साजरी करण्यात येत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.